नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी आपण सांगोला म्हैस बाजारामध्ये उपस्थित आहे. त्यांची खरेदी विक्री याच्याबद्दल माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. चालू मार्केट रेंज तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या जातींच्या म्हशी अशा सर्व प्रकारची माहिती आपण आपल्या या माध्यमातून देत असतो. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही व्हिडिओ पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आता आपण ही म्हैस कव्हर करतोय. जबरदस्त अशी मोठ्या मापाची.
प्युअर रिंग मुरा.
कोणत्या जातीमध्ये मोडती?
Pure ring Murrah.
Pure ring Murrah. बर, हे किती होता जीव?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. किती दिवस टायमिंग अजून हिला?
10-12 दिवस आहे.
10-12 दिवस. दुसऱ्या वेताला काय दूध दिलं हिने?
18 लिटर पिळे.
18?
दोन टायमिंग.
बर, बघा, दुसऱ्या वेताला दोन्ही टायमिंगचे 18 लिटर असं हिनं दूध दिलेलं आहे आणि तिसऱ्या वेताला आता खाली होणार आहे. किती दिवस बाकी आहे मला? 10 दिवस. बर, किंमत काय सांगता हिची?
2.10 सांगतोय.
किती?
2,10,000.
2,10,000 रुपये. व्यवहारला बसल्यानंतर कमी जास्त होतील काय? बघा, 2,10,000 रुपये किंमत सांगितलेलं आहे आणि व्यवहारला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त सुद्धा होईल म्हणतायत मालक. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊया. जे आपल्या शेतकरी बांधवांना जर पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
आनंद सिद्धेश्वर भोसले.
हां.
सरकोली, तालुका पंढरपूर. 9689 28 58 80.
बघा, त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ज्यांना पाहिजे आहे त्यांनी कॉन्टॅक्ट करू शकता. ओके. जबरदस्त अशी टॉप क्वालिटीची मुरा म्हैस आता आपण कव्हर करतोय. बघा, वेत पहिलं आहे ना? वेत पहिलं. बघा, वेत पहिलं आहे. काय किंमत सांगितली?
140.
140. बघा, मालकाने 1.40 किंमत सांगितलेली आहे हिची. टॉप क्वालिटी आणि जबरदस्त अशी ही मोरा म्हैस आहे. व्यवहाराला बसल्यानंतर सुद्धा काहीतरी कमी जास्त होतील म्हणतायत मालक. हा, दाताला दुसरे म्हणतायत मालक.
तुशी तुशी दोन दात आहे.
बर, कितीपर्यंत सुटेल? कितीपर्यंत सुटेल म्हणलं म्हैस?
1.15ला मागतो बा.
1.15ला मागणी होती काय? बर, 1.15ला मागणी होते. मालक म्हणतायत 1.40. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
विशाल धुमाळ.
विशाल धुमाळ, राहणार अकलूज.
अकलूज.
हां, कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
74 98.
74 98.
55.
55.
41 47.
41 47. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
काय तर नाही रेडे अजून 15 दिवस रेडे येत आहे द्या.
बघा, जबरदस्त टॉप क्वालिटीची अशी ही म्हैस आहे.
खाली काय रेडे लागते बघा.
किती वेत आहे?
प्युअर जातीचे आहेत. दुसरे येत आहे.
दुसरं वेत आहे. दाताला कशी आहे?
सव्वीसशे.
दाताला चार दात. पहिल्या वेताला दूध किती दिलं हिने?
पहिल्यावर दोन टायमाला 8 लिटर पिळली तिने.
दोन टायमिंगचे 8 लिटर. बघा, जबरदस्त अशी ही मोरा म्हैस आहे. हा, काय सांगली हो हिची अलीकडली किंमत?
हिचं 1.30.
1.30. आणि ही पलीकडली?
पलीकडचं 1.20.
1.20.
हा.
ती किती वेताचे?
पहिल्यावर आहे.
पहिला रोय काय? हिला किती दिवस टायमिंग अजून?
अजून एक 15 दिवस अवकाश आहे.
15 दिवस. बघा, अलीकडला 15 दिवस अवकाश आहे. आणि हिला किती दिवस आहे? 15-15 दिवसावर. ही दुसऱ्या वेताची आहे आणि ही पहिल्या वेताची. बघा, जबरदस्त अशा टॉप क्वालिटीच्या मोरा म्हैस आहेत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
प्रत्येक रवी कवठे महांकाळ.
हा, 7776.
77 96 17. 77 96 17.
हा हा,
85 79.
हो, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक रविवारी सांगोला म्हैस बाजारामध्ये उपस्थित असताय. ओके. बघा, आता आपण ही म्हैस कव्हर करतोय, बघू शकतोय.
पहिल्यावर दोन दात.
हे पहिला रो म्हैस आहे आणि दाताला दोन दात आहे. बघा, तुम्ही बघू शकता. किती दिवस टायमिंग आहे?
तिला एक 8 दिवस.
8 दिवस आहे काय?
हो.
बर, काय मागणी झाली का याची?
होय.
कितीपर्यंत मागतील?
55ला मागतात.
तुम्ही काय म्हणताय?
मी 65 म्हणतोय.
बर, फायनल कितीपर्यंत होईल?
एक 60ला शेंडीला.
60ला शेंडी लावून. बघा, ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा मोबाईल नंबर पण घेऊया आपण. आणि पलीकडची पण तुमचीच आहे का?
माझीच आहे.
ती किती वेताची?
ती दुसरा आहे.
ही पोटातला दुसरा आहे. आणि किती दिवस टायमिंग आहे अजून हिला? 15 दिवस. बघा, अजून 15 दिवस टायमिंग आहे. आणि पहिल्या वेताला किती दिले दुधीने? दोन टायमिंगचे 7 लिटर पहिल्या वेताला दिलेलं आहे. म्हणजे अजून 1-2 लिटरची वाढ होणार आहे. हा, आता दुसऱ्या वेताला खाली होणार आहे. आणि हिला 15 दिवस अवकाश आहे का? 15 दिवस. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
माझं नाव संकेत कांबळे.
संकेत कांबळे, खंडेराजुरी, तालुका
खंडेराजुरी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
तालुका मिरज, जिल्हा सांगली. हा, मोबाईल नंबर?
94 05 28 53 57.
94 05 28 53 54.
किंमत 80,000.
लास्ट 54.
पाच.
ओके. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
57.
लास्ट 57. ओके. ज्या शेतकरी बांधवांना जर अशा प्रकारच्या म्हशी जर पाहिजे असतील तर यांच्यासोबत तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
ही म्हैस कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. मालकाला याची माहिती विचारून घेऊया आपण. हे बघा, किती वंदा आहे? किती वंदा आहे?
हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे.
कुठलं चॅनल आहे?
पहिल्या त्याला काय दिलंय दूध?
11 दिली.
11. बर, आता किती दिवस टायमिंग गेला अजून?
15 दिवस येते बरोबर.
15 दिवसाने.
होय.
बघा, पहिल्या वेताला 11 लिटर दूध दिलेलं आहे आणि आता दुसऱ्या वेताला खाली होणार आहे. तर 15 दिवस हिला अवकाश आहे. गाव कोणतं आहे तुमचं? आटपाडी. ओके. काय मागणी झाली का?
झाले.
किती पण मागते?
60-61ला मागते ती.
60-61. तुम्ही काय म्हणता?
5च्या आसपास देऊन टाकाय.
5,000 म्हणजे थोड्याफार अंतरामध्येच व्यवहार थांबलाय.
थांबला थांबला. ती तुम्हाला येते पैसे त्यांच्यापेक्षा कमी आहे थोडं जरा.
येतो मग ॲडजस्ट लावून येतो म्हणले.
कॅश काढून यायची.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
येते म्हणजे. 9665 अनिल टकले.
अनिल टकले.
9665 डबल 84 68.
9665 डबल 84 68.
84 68.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, आता आपण ही म्हैस कव्हर करतोय. कास सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे सोडलेली आहे ना. वेली आहे काय? वेली काय? किती दिवस झाले वेली? 3 आठवडं. बर, खाली काय आहे? खाली रेडी झालेली आहे. आणि वेत किती आहे हिचं? वेत किती आहे?
हे तिसरं आहे.
ही तिसरा आहे काय? बर, दुसऱ्या वेताला काय दूध दिलं हिनं?
रेळा.
दूध काय दिलं तर म्हणलं?
दूध आहे.
हा, दोन टायमिंगचे.
दूध 5-4.
4-5 लिटर दोन्ही टायमिंगचे. बघा, दुसऱ्या वेताला 4 ते 5 लिटर हिनं दूध दिलेलं आहे आणि आता तिसऱ्या वेताला खाली झालेले आहे, 21 दिवस झाले वेली ही आणि खाली रेडी आहे. काय किंमत सांगता हिची?
तुम्ही थांबा बोलू तू.
बघा, त्यांना त्यांनी किंमत सांगत नाहीत, कोणतर त्यांचा मुलगा वगैरे असेल त्यांना ते बोलवत आहेत. बरं, असू द्या, चालते. बघा, तुम्ही बघू शकता. मला विचारूया. बघा, मालकाने 70,000 रुपयाची किंमत सांगितलेली आहे. बघा, रेडी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे हिचं संगोपन केलेलं आहे. जबरदस्त अशी ही रेडी आहे बघा. ओके, गाव कोणतं आहे तुमचं?
निगडी.
हा, निगडी.
निगडी.
कुठं?
जत निगडी.
जत निगडी. ओके. प्रत्येक बाजारात असताय का? नाही का? शेतकरी.
शेतकरी आम्ही.
ओके. आता आपण ही म्हैस कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता वेलेली आहे. मालकाला याची माहिती विचारून घेऊया आपण. कधी वेली होई? 15 दिवस झाले. खाली काय रेडी आहे काय? ही कोणत्या जातीमध्ये मोडती? पंढरपुरी आहे काय? कशी प्युअर आहे का क्रॉस आहे? क्रॉस.
ही आता किती वेळा खाली झाली हो? किती वेळा खाली झाली? दुसऱ्यांदा. पहिल्या वेळेला काय दूध दिलं हिने? 3-3 लिटर. बघा, 5 ते 6 लिटर पहिल्या वेताला दूध दिलेलं आहे आणि दुसऱ्या वेताला आता खाली झालेली आहे. 15 दिवस झाले वेली. आता सध्या किती दुधावर आहे? तेवढंच आहे. ओके. गाव कोणतं आहे तुमचं? हा, सरकोली. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सुनील भोसले.
नाव काय?
सुनील भोसले.
सुनील भोसले. हा, मोबाईल नंबर?
9373.
9373.
60.
60.
75.
75.
06.
06. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.